स्टार्टिंग.
हा.
हां, तर मी आंबीत गावात आलोय. अं, दादा, आपलं नाव काय?
रामनाथ दिने.
नांदन. बरं बरं. आणि हे फणसाचं झाड किती दिवसापासून तुमच्याकडे?
मग जवळजवळ सात सात आठ वर्ष झाली बा.
सात आठ वर्ष. अं, म्हणजे तुम्ही कुठून आणलं होतं? तुम्हाला रोपटं दिलं नाही?
नाही, आमची ती वरती ह्याला वाढलं नाही का, तिथे पंच्याहत्तर रोप म्हणजे अशी खाऊन बी पडलेलं होतं.
हां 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 बरं, मग ते ते उगवलंय काय मग?
हा, त्या उगवून तिथं उगावला होता तो मला एवढा एवढा होता ना, तेव्हा सापडलं.
हां हां हम्म.
मी उपटून आणून इथं लावला. तर इथं आमच्याला बागायचं होता ना, आणि इथे पाट होता पहिला, त्या पाटो लावला.
हां हां
नाही ते इथे शेजारचं झाड आहे नाही का, तिथं दोन झाडं होती, एका तिथेच आहे.
हम्म, हम्म,
अजून त्या झाड येतही नाही, पण या पाण्या शेजारी आणि बरं म्हणून ते.
हम्म. हा, नाही नाही, बरोबर. म्हणजे मी आहे ना आपल्या प- त्याशी ममताबाई भांगरेला अं, आपल्या सेंद्रिय खत प्रगती केलं, त्यांना भेटायला गेलो. त्यांच्या काय संख्याचे झाडं त्यांनी असे ब- बाग बनवले मस्त. आणि मला असं जरा आकर्षण वाटलं का मी आंबीमध्ये आलो, म्हणजे मी बऱ्याच वेळ बघत होतो की हे अं, फणसाचं झाड कधी येत नाही, पण आपल्या अं, आदिवासी पट्ट्यात आले ब- झाड आले आणि एकदम मस्त.
आलंय. हा, बरोबर.
आणि तुम्ही ती जपवणूक केली, म्हणजे एकदम लहान मुलासारखं तुम्ही जपलं.
जपणूक म्हणजे
हा,
आणि याचा माल किती निघतो आपल्याला?
मला नाही ते ह्या वर्षी आली नाही एवढी, नाही तर गेल्या वर्षी जवळजवळ एक ट्रक.
हा हा हे बघा, तिथं वरती बी आहेत असे खूप आहे.
हा,
आणि मग तुम्ही काय करताय, विकताय का नंतर?
नाही, या असंच कोणी पाहुणा राहावा आला तुमच्यासारखा कोणी नाही.
बरं, मग आता खायला आहे का आपल्याला तुमच्याकडे? म्हणजे अजून किती दिवसांनी खायला येईल?
म्हणजे हे आता पार नाही, जवळजवळ रोपा पेरायच्या टायमाला ना, अजून महिना दीड महिना नाही.
हं. हां हां अच्छा अच्छा, हां, बरं. परत ते छान. अं, बरं, आप हे होते आपले काय नाव दादा म्हणजे प्रसन्न धिंदळे काय?
दिले हा.
धिंदळे दादा हे आपल्या आंबेड गावातले प्रगतशील शेतकरी आहे आणि आपल्या पट्ट्यात म्हणजे त्यांनी खूप असं वृक्षारोपण बी केले.
हा, प्रवेश
तुम्ही मी ऐकलं तुमच्याबद्दल आज, मग मला एक समजलं तर म्हणजे खूप मोठं बरंच मी बघत होतो, पण सापडे आज तानाजी मग तुमच्या घरापर्यंत आलो.
केलं.
अगदी मला तर तुमची खूप माहिती कळली आणि फस फणस तुम्ही खूप छान आहे. म्हणजे आज किती मोठं एवढं झाड आहे हे करणे. आणि मग अजून तुम्ही कुठले कुठले झाड आहे तुमच्या शेतामध्ये?
झाड हे आंब्याचे आहेत, पण हे रायवळाचे आहेत बुवा.
रायवर रायवरचं का?
हा,
हां. आणि मग हे फणसाचं हे आपल्या एवढ्या पट्ट्यात एकच झाड आहे मला वाटतं ना?
नाही आहे ना बरंच ठिकाणी.
आहे ना?
जास्त झाड आहेत.
पण मी पण तिकडे बघितलं पट्ट्यामध्ये असं फणसाचं झाड आहे.
नाही, हे आमचे पाहुणेच आहेत.
हां हां ते ते धिंदळे म्हणजे माझे बी पावले ते आपले लक्ष्मण धिंदळे ना,
हे आपले पाहुणेच आहेत. हा,
तुला
तर इथं वरती दु भांगरे दुकाना खाली राहते ते प्रवर कारखाना काम, तो भाचे जावई माझा. आणि मग ते बरेच दिवस माझा येण्याचा प्रयत्न चालला, पण आज योगाला लग्नामुळे अगदी आलो आणि तुमची भेट झाली. हे असं खूप छान वाटलं.
ठका बगाड तुमचे मुलगा हे साडभाऊ आहेत, माहिती आहेत. वागदरीची तुम्हाला मंडळ आहे मोठ्यांची.
कोणाला मला मुठ्यांची?
हा,
हा, ती याची आपली शेलची शेलची ते भाऊला.
शेलत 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 मोठे. ओके.
ठीक ठीक कर कर बंद बंद बंद.
ते नाव काय?
बा फशी ते सुनाचं सुनाचं ना फशी.
सुनाचं तुमच्या
बरं बंद कर आणि एक
फसाबाई. हा, हे दादांचा बिझनेस एकच आहे.
हम्म.
इथं हा, वडीच्या साईडला जमीन आहे, खेटूनच आहे त्यांची जमीन.
हम्म. हम्म.
तिथं अ, भुईमुग करतात.
हम्म.
हे फणसाचं झाड आहे.
हम्म.
झाड म्हणजे मा- माझी आई स्वतः बोलली म्हणे तिच्या लग्नाला मी जाणारच आणि फणस घेऊन येणारच.
हम्म. बरं, ते नंतर दादा आपल्याला तिथे जेव्हा भेटतील तेव्हा आपण घेऊ.
मग ती इथं ती बाई मागे एक आली होती इथं.
बरं
हा, तीच माझी आई. ती गेले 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 ते गाडीमध्ये गेले.
हा आता आता इथं आली.
हा, गेले गेले.
हा ती ती आमची.
आम्ही हे काय तुमचं घर मग माहिती आहे दादा.
हा
बरं, त्यात बंद कर, एक फोटो घे, एकदा फोटो घे ना आमच्या दादांचा आमचा एक असं थोडं जवळ आहे.
आम्ही आ
हां, एक फोटो घ्या.
दोन्ही चालू आहे.
हम्म. झालं ना?
ओके,
सर एकदा पाणी द्या जरा, थंड पाणी पिऊन नेऊ आपण. हां
चला.
भाजी बिजी आहे ना याची आता सध्या सध्या म्हणून भाजी बिजी उद्या.
हां हां. मग ते बी सांगायचं तू माझ्याकडे, म्हणजे आपण चॅनलला टाकत असतो नाही बातम्या असं.
त्याची भाजी आता म्हणले म्हटलं तुम्ही एखाद घेऊन जा भाजी खायला.
हम्म हम्म. हां, द्या बरं, द्या मग एक वानवळा द्या, म्हणजे कसं ते ते सांगते ना भाजी बनवून.
अरे तिला कायला घर आला असतील बा.
हम्म. ते बंद बंद केलं नवीन आपले ते चालूच आहे. वाडा बरं येतो कुठलं म्हणजे याची भाजी कशी करा ते बी मला सांगा बरं का.
कापायचा आणि कापून शिजात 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 घालायचं.
हां मावशी तुम्ही बी ऐक ये या या दोन मिनिटं ते चाल ये काढा ये ना परत एकदा स्टार्टिंग करणार ते कट करून परत एकदा घेणार आहे बरं का.
हा
ह्या माव मावशी या धंदे मावशी आणि हे काका हे फणस म्हणजे मला वानवळा म्हणून देणार आहे, पण मला त्याची माही भाजी कशी करायची माहिती आहे ते मला सांग. सांगा मावशी कशी काय.
ती बाई सांग
हां सांगा.
भाजी असा कापायचा उभा आणि तसंच शिजत घालायचा.
हां बरं बरं हां हम्म.
आणि मग शिजला ना का हे वरच आहे ना ह्या
एक ताट काढून टाकायचं,
हम्म.
त्या आपल्या सुरणा गोळून टाकायचा आणि मग आपल्या वराटा नाही का मिरची नाही तर मिक्सर मध्ये काय म्हणजे मग त्याच्यामध्ये बारीक करायचा.
हां अच्छा हां हम्म, हम्म. बरं बरं कर मला माहीत नाही, म्हणजे खूप म्हणजे
कांदा टाकायचा.
हा.
अशी भाजी करतोय म्हणजे.